Manav mobile Ichalkaranji. Mobile display glass change फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. कोणत्याही मॉडेलचा डिस्प्ले ग्लास बदलून मिळवा. Perfect finish, quality work, fast service, कमी खर्चात उत्तम काम. पत्ता: बँक ऑफ महाराष्ट्र समोर, एस टी स्टँडजवळ, इचलकरंजी. इचलकरंजी येथे अल्पवयीन मुलीच्या गर्भधारणेप्रकरणी दाखल झालेल्या पोक्सो कायद्यातील गुन्ह्यात माननीय जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी आरोपी एजाज इम्तियाज मुल्ला, राहणार रुई, तालुका हातकणंगले याची निर्दोष मुक्तता केली आहे. या प्रकरणात आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी कामकाज पाहिले. दिनांक सतरा एप्रिल दोन हजार बावीस रोजी गर्भवती मुलगी सोनोग्राफीसाठी I G M हॉस्पिटलमध्ये गेली असता ती अल्पवयीन असल्याचा संशय वैद्यकीय अधिकाऱ्यांना आला. त्यांनी तातडीने शिवाजीनगर पोलीस ठाण्यास माहिती दिल्यानंतर झालेल्या चौकशीत मुलीचा सतरा वर्षे सहा महिन्यावर विवाह झाल्याचे व नंतर ती गर्भवती ठरल्याचे स्पष्ट झाले. यानंतर हातकणंगले पोलिसांनी आरोपीस पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करून सन दोन हजार तेवीसमध्ये न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. दरम्यान खटल्याच्या सुनावणीत फिर्यादी महिला पोलीस व पीडितेची साक्ष नोंदवण्यात आली. मात्र साक्षीमधील विसंगती, दोषारोपपत्रातील त्रुटी तसेच पीडितेची कोणतीही वैद्यकीय चाचणी न झाल्याचे मुद्दे ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी न्यायालयासमोर अधोरेखित केले. तसेच पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल असला तरी बालविवाह प्रतिबंधक कायद्याखाली तक्रार नोंदवल्याची नसल्याचा आणि पीडितेचे विवाहाचे कायदेशीर वय पूर्ण झाल्यानंतरच आरोपीने विवाह केल्याचा युक्तिवाद त्यांनी न्यायालयात मांडला. सर्व बाजू ऐकून घेतल्यानंतर साक्षींच्या जाबजबाबातील विसंगती व कागदपत्रातील त्रुटींचा विचार करून माननीय न्यायालयाने आरोपी एजाज मुल्ला यांची निर्दोष मुक्तता घोषित केली. या सुनावणी दरम्यान ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना ॲडव्होकेट यासीन पेंढारी, ॲडव्होकेट सचिन कोरवी, जैद मुल्ला, अजीज नदाफ, जिज्ञासा तमायचे, साहिल शेख, परवेज मुजावर आणि सुवर्णा जाधव यांनी महत्त्वपूर्ण सहकार्य केले. M S fifty one न्यूजकरिता मुबारक शेख.